पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो. देव मल्हारी रुसून काल घोड्यावर बसून, देव मल्हारी रुसून काल घोड्यावर बसून गेला बानूला आणायला मासा लग्नाची असून, गेला बानूला आणायला मासा लग्नाची असून, गेला चंदनपुरीला तेथे राहतो नोकर, काही बानूच्या घरी ताकात भाकर, खाई बानूच्या घरी ताकात भाकर, बोले गोड गोड देव बानूला पाहून गालात हसून, गेला बानूला आणायला मासा लग्नाची असून, गेला बानूला आणायला मासा लग्नाची असून, देव मल्हारी रुसून काल घोड्यावर बसून, देव मल्हारी रुसून काल घोड्यावर बसून गेला बानूला आणायला मासा लग्नाची असून. शेळ्या मेंढ्याची करतो कशी प्रामाणिक राखणी, झाडी मेंढ्याचा गोठाया बानूच्या धाकानी, झाडी मेंढ्याचा गोठाया बानूच्या धाकान, काम करी दिवसभर साऱ्या रानात राबून, काम करी दिवसभर साऱ्या रानात राबून, गेला बानूला आणायला मासा लग्नाची असून, गेला बानूला आणायला मासा लग्नाची असून, देव मल्हारी रुसून काल घोड्यावर बसून गेला बानूला आणायला मासा लग्नाची असून. देवा तुम्ही कितीदा सांगितले, देवा तुम्ही नाही ऐका, देवा तुम्ही कितीदा सांगितले, देवा तुम्ही नाही ऐका, नको नको या संसारी नको त्या दोन बायका, नको नको या संसारी नको त्या दोन बायका, मन लागे ना जेजुरीत गेला देव गेला पासून, मन लागे ना जेजुरीत देव गेल्यापासून, गेला बानूला आणायला मासा लग्नाची असून, देव मल्हारी रुसून काल घोड्यावर बसून गेला बानूला आणायला मासा लग्नाची असून, गेला बानूला आणायला मासा लग्नाची असून. पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो.